हॅलो, नमस्कार. मी मोनिका, Smitu and Ridhuchi mamma या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांची अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर आज छान अशी मॉर्निंग झाली आणि ना एका व्हिडिओला खूप छान प्रतिसाद मिळाला, जेणेकरून ना तो फुल वॉच तर करतच आहे, पण त्याच्यावरनं वॉच टाईम खूप सारा वाढलेला आहे. तर सगळ्यांचे खूप खूप आभारी मी. असाच सपोर्ट असू द्या प्रत्येक व्हिडिओला, तर माझं चॅनल लवकर मॉनिटाईज होईल असो. तर इथे ना सकाळी सकाळी बाहेरचं तर आवरायचं बाकीच आहे, कारण इतका मुसळधार पाऊस पडला ना आणि त्याच्यानंतर ना जो बारीक बारीक पाऊस असतो ना तो चालूच होता. वर म्हटलं बाहेरचं करत बसेल आणि थोडंसं वेळ लागते, असा जर अवकाळी पाऊस आला तर पाणी टाकून टाकून ते बाहेरचं क्लीन करावं लागते, म्हणून स्वतःला आवरलं. चहा झालेला आहे, यांना नेऊन दिला, कारण हे पण फ्रेश होऊन बसले होते आणि थंडी थोडंसं वाटत आहे वातावरण, त्याच्यामुळे चहाची आवश्यकता पहिले असते. तर माझं मी बाजूला ठेवलं चहासाठी, कारण ना स्मितूचं भाजी बनली पाहिजे टिफिन जातपर्यंत, त्याच्यामुळे माझं थोडंसं वे बाजूला ठेवलं मी चहा वगैरे पिण्याचं, कारण मला थोडंसं निवांत बसून चहा प्यायला आवडते. सकाळचा एकच वेळा घेते आणि तोही निवांत बसून पाहिजे, म्हणून मग मी गडबडीत पित नाही. तर इथे छान अशी शिमला मिरचीची चटणी बनवत आहे, आलू प्लस टमाटर टाकून खूप छान बनते, तुम्हीही नक्की ट्राय करून बघा. जिरा मोहरीचा तडका दिला, त्याच्यामध्ये कांदे टमाटर टाकले आहे आणि अद्रक लसूणची पेस्टसुद्धा टाकली. त्याच्यानंतर ना हळद, तिखट, धनिया पावडर थोडं थोडं टाकलं आहे, कारण मिरची आहे त्याच्यामुळे ना तिखट जे आहे ते थोडंसं टाकलं. त्याच्यानंतर याच्यामध्ये टमाटर टाकले आणि मी कधी पण या स्टेजला मीठ टाकते, वरून टाकत नाही. आमटी असो किंवा रस्याची असो किंवा मग कुठलीही आपली चटणी असो, तर मी या स्टेजलाच मीठ टाकते, वरून टाकायची विसरते. त्याच्यामुळे छान असे टमाटर शिजू देते, एकदम गलगलल्यासारखे होऊ देते थोडेफार झाकून, जेणेकरून ते लवकर शिजतात पण. आणि नंतर मग शिमला मिरची आणि टम आलू टाकते याच्यामध्ये. थोडेसे ना टमाटर कच्चेच राहू दिले, कारण मग ते शिजून जातात आलू आणि मिर शिमला मिरचीसोबत, त्याच्यामुळे. तर इथे मस्त असं दिसत आहे ना, तर तुम्ही याच्यामध्ये शेंगदाण्याचा कूट पण टाकू शकता, त्याने त्याने पण खूप छान भाजीला टेस्ट येते. आणि तुम्ही इथे बघू शकता किती जोराचा पाऊस सुरू आहे. कॅमेरामध्ये तेवढं दिसत नाही, पण ना खूप जोराचा पाऊस सुरू होता. आणि ना हॉलमध्ये आणि की बेडरूममध्ये ना प्लायवूड लावलेला आहे वरतं सिलिंगला, त्याच्यामुळे ना तिथे आवाज येत नाही, पण किचनमध्ये टिनांचा एवढा मुसळधार आवाज येतो, असं टप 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 एकदम भीती वाटायला लागते. एवढा जोराजोराचा स्मितूचा तयारी होऊन तो बसलेला होता बिचारा, वाट पाहत पाऊस खुलल आणि मम्मी मला जायला सांगेल म्हणून, पण पाऊस काही खुलत नव्हता. इकडे अहोंचं सुरू होतं सकाळी सकाळी. तुम्हाला नमस्कार. पप्पाचं बघून स्मितूचं पण, आणि याला तर इतकी खुशी होत होती पाऊस बघून, एकदम ते एरे एरे पावसावाला चालू झालं होतं त्याचं. तर असं अस्तावून पस्तावून टिफिन पॅक करायला आली, पण ना मन मानत नव्हतं, कारण मुलगा ना छोटा आहे आणि एवढ्या मुसळधार पावसात स्कूलमध्ये नेऊन द्यायचं. आता पावसाळ्याचा जर रेग्युलर असलं ना तर काही वाटत नाही, पण असा अवकाळी जर पाऊस असेल ना मग मन नाही मानत. तर आणि एक तर काळं काळं आभाळ झालं होतं लगेचच, पाच ते दहा मिनटातनं खूप काळं काळं आभाळ झालं होतं, त्याच्यामुळे इच्छाच नाही झाली. मग आम्ही त्याचं कॅन्सलच केलं आणि मग तो घरीच होता आज. तर इथे ना आतमधलं सगळं काही आवरून घेतलं, जे की मी तुम्हाला याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये शेअर केलेलं आहे. आणि तुम्हालाही त्या गोष्टी बघायला बोर वाटेल की रोजच रोज आपलंच अंदरचं ओटा क्लिनिंग आणि झाडू पोछाच दाखवते, त्याच्यामुळे म्हटलं सगळं काही आतमधलं आवरते. आणि आज हे माझ्यासाठी एक टास्क होता नवीन. सकाळ स स समोरचं जेवढं काही आहे ना तेवढं तर मी आवरून घेतलंच, कारण तिथे पण पाणी टाकून टाकून तिथे तर जास्त होतं. प्लस यांनी मदत केली. मग स्मितूला नेऊन द्यायचं नव्हतं, तर म्हटलं तुझं व्हायचं आहे थोडंसं चहा वगैरे प्यायचं, तू चहा पी. तोपर्यंत यांनी झाडलं आणि झाडल्यानंतर ना मी अशा पद्धतीने तिकडे समोर पण पाणी टाकून टाकून झाडलं, प्लस मागे पण पाणी टाकून खूप झाडावं लागते. खरं तर माझी ही रोजचीच कामं असते, पण पाणी टाकून नसते झाडावं लागत मला. मी कोरड्या झाडूनी झाडून घेते आणि नंतर त्याला छान पाण्याने शिंपडते, जेणेकरून एकदम मस्त दिसायला दिसते. आणि मला असे जे क्लिनिंगचे काम आहे ना अशा पद्धतीने केले तर घर एकदम छान वाटते, एकदम प्रसन्न वाटते. त्याच्यासाठी ना मी हे माझं डेलीच बनलेलं आहे. आणि एखाद्या वेळ नाही केलं ना तर मला असं कद कसं तरी वाटते की अर्धवट काम झाल्यासारखं. इथपर्यंत मी क्लिनिंग करून घेतली आणि आता कपडे भिजत घातले, कारण थोडेसेच होते त्याच्यामुळे ना हातानेच धुते, नाही तर मग जास्त असले यांचे जर बाहेर बंदोबस्तातून आले तर मग मी मशीन लावते. तर इथे काल ना बेसन बनवलं होतं, तर तो बेसनचा गंज ना थोडंसं लागून आलं होतं खालून, हळदी कुंकाला गेली होती त्याच्यामुळे मग ते ना पाणी टाकून ठेवलेलं होतं तसंच. तर भांडे घासून घेते म्हटलं, दोन सकाळ रात्रीचे आणि सकाळचे असे असते. तर मी रात्री ना पूर्ण खरकटं जे आहे पाणी ते काढून फेकून देते, पण काल ना बेसनाच्या गंजामध्ये पाणी टाकून ठेवावं लागलं होतं, कारण त्याला थोडंसं लागू लागलेलं होतं खाली गंजाला, त्याच्यामुळे पाणी टाकलं की मग व्यवस्थित होते. तर ना बेसिन नसल्यामुळे, अंदर सिंक नसल्यामुळे मला बाहेरच घासावं लागते आणि बाई पण मला बाईचं पण आवडत नाही, त्याच्यामुळे मी सगळे कामं स्वतः स्वतःच्या हाताने करते. मी ना डिलेवरीच्या पिरियडमध्ये एकच महिना लावली तर इकडे माझा मागचा जो पोर्शन आहे ना इतका शेवाळल्यासारखा झाला होता. त्यांचं ते कामच असते, भांडे घासासाठी येतात त्या, तर ते सगळं कसं क्लीन करून देणार आपल्याला. आणि घरातल्या बाया ज्या कामं करतात तेवढं बाहेरचं कोणी आपुलकीने आपलं समजून करत नाही, त्यांना फक्त पैशाशी मतलब असते. त्याच्यामुळं मग मी रिदू जरी छोटा आहे ना तरी मग यांना पकडायला लावते आणि स्मितूचं पण करून देते, प्लस मग मी माझं ॲडजस्ट करते आणि दोघांचेच असते एक टाईम एवढं घासले तरी मग आता संध्याकाळपर्यंत भांडे पडत नाही.
एवढं मात्र नक्की, कारण स्मितूचं टिफिन असते त्याच्यामुळे मला संध्याकाळचे भांडे घासावं लागते आणि जेवढे दिसत आहे त्याच्या अर्धेही भांडे संध्याकाळच्या वेळी निघत नाही, फक्त चहाचे जेवणाचे दोन चार ताटं अशा पद्धतीने भांडे निघत असते. तर इथे बघा कपडे वगैरे वॉश करून घेतले, भांडे झाल्यावर सगळं तिथला एरिया जो होता तोही क्लीन करून घेतला, सगळंच टकाटक झालं. आणि आता हे फक्त ड्राय करणार मी मशीनमध्ये, कारण वातावरण जे आहे ना ते थोडंसं ढगाळ आहे, प्लस तेवढी काही कडक ऊन पडणार नाही, ऊनही निघाली तरी. तर इथे बघू शकता तुम्ही. आणि थोडंसं ना थंड थंड वाटत आहे आता. थंडीत म्हटलं थोडेसे जास्तच थंड पाण्याने कामं झाले तर आता गरम पाणी लावलं हातपाय धुवायसाठी, कारण गरम पाण्याने हातपाय धुतलं की इतकं छान वाटते ना, हातापायाला एकदम आराम, एकदम रिलॅक्स वाटते. म्हणून मग हात छान गरम पाणी लावलं आहे. आणि इथं बघा रिदूला झोपवून दिलं, छान तिथलीही क्लिनिंग झाली आहे, एकदम टकाटक दिसत आहे घर. आणि माझं पिल्लू अभ्यास करत आहे, कारण आज त्यांनी शाळेला बंक मारली, प्लस पप्पाचा ना चष्मा तोडला, जो गॉगल असते ना सफारीवर लावायचा तो गॉगल त्यांनी काढला आणि याने काढला त्यांनी तोडला, असं झालं. आणि याला पनिशमेंट मिळाली. तीन बुकमध्ये याला दहा पेज लिहायला सांगितलं पप्पानी आणि ते साडेबाराला रिटर्न येतील जेवायला, तोपर्यंत त्याला करायचं आहे कंप्लीट. आता वाजलेले होते सव्वा अकरा, म्हणजे अकरा तरी वाजलेले आहे, अकरा दहाचा हा टायमिंग होता. आता त्याला समजेल त्याला किती करायचं आहे आणि काय करायचं आहे ते.
तर ना आत्ता बघू शकता बरोबर अकरा दहा झाले घड्याळीमध्ये आणि माझे सगळे काही कामं झाले. आता मी थोडी फ्रेश होते, चेंज करते कारण पूर्ण ओली झाली. आता तुम्ही बघितलंच की रुटीन कसं होतं आणि थोडंसं फ्रेश पण होते, म्हणजेच दिवसभर थोडंसं व्यवस्थित वाटते, कारण क्लिनिंग आणि कामं म्हटलं आणि प्लस सकाळची गडबड म्हटलं तर ह्या सगळ्या गोष्टी होतातच. तर चला मग इथेच मी व्हिडिओचा पण एंड करते. कसा वाटला तुम्हाला आजचा ब्लॉग कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, एका व्हिडिओला ना खूप छान प्रतिसाद मिळाला आहे. खूप दिवसानंतर मी वाट पाहत होती की केमध्ये माझे व्हिडिओज कधी जाईल आणि आत्ताच ना रिदूला झोपवता झोपवता थोडा मोबाईल बघितला, तर खूप खूप सगळ्यांचे मनापासून आभारी आहे मी. आणि इथेच ब्लॉगचा पण एंड करते. पुन्हा भेटू अशाच एका नवीन ब्लॉगसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय बाय. श्री स्वामी समर्थ.